तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही रपाटा या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी Vishwaseva Shikshan Sankul या शाळेमध्ये आलेलो आहे, या शिक्षण संस्थेमध्ये आलेलो आहे. आणि मला सांगायला या गोष्टीचा जास्ती अभिमान वाटतोय की या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आम्ही महाराष्ट्रभर फिरत होतो. या शिक्षण संस्थेमध्ये आल्यानंतर मला एक गोष्ट कळाली जी की माझ्यासाठीही अभिमानाची आहे आणि विकास म्हणजे या चित्रपटामध्ये मेन लीड म्हणजेच मुख्य अभिनेत्याची भूमिका ज्याने केलेली आहे त्याचं शिक्षण या शिक्षण संस्थेमध्ये झालेलं आहे. तर अ, कसं वाटतंय विकास मग तुला या शिक्षण संस्थेमध्ये तू घडलास, अ, या शिक्षण संस्थेमध्ये तुझ्या आयुष्यातील येणारा पहिला चित्रपटाचं प्रमोशन तू घेऊन आलेला आहे प्रमोशन करण्यासाठी, कसं वाटतंय मग?
अं, दादा, खरं सांगायचं झालं तर मला खूप अभिमान वाटतोय आणि खूप आनंदाची बाब आहे माझ्यासाठी खरं तर, कारण का Vishwaseva Shikshan Sankulामध्ये मी दीड महिन्यासाठी का आलो असेल, पण अं, मला त्यावेळेचे जे मिळालेले रप्पाटे असतील ते चांगल्याच माझ्या आयुष्याच्या चांगल्या वाटचालीसाठी मिळाले आणि त्या शिक्षकांनी मला दिलेलं भरभरून प्रेम आणि चांगली शिकवण, त्यामुळं मी माझ्या आयुष्यामध्ये कुठेतरी चांगल्या ठिकाणी आज पोहोचलोय. त्याबद्दल खरं तर या शिक्षण संकुलाचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांनी मला योग्य वेळी रप्पाटा दिला म्हणून मी आज या रप्पाटामध्ये मुख्य अभिनेत्याचे काम करतोय. So thank you so much. इथले अ, भाऊ असतील, म्हणजे आपले उत्तम पाटील सर असतील किंवा त्यावेळेचे माझ्यावेळी असणारे यादव मॅडम असतील किंवा पवार सर असतील आणि माझे दोन अ, मोठे भाऊ दोघांचे रविराज असेल किंवा विश्वजित भैया असेल, दोघांनाही thank you so much. त्यावेळी मला तुम्ही भरभरून प्रेम दिलं आणि त्यावेळी आपण ज्या ॲटमॉस्फिअरमध्ये राहतो आणि तिथनं जे अडॅप्ट करतो त्याच्यामुळेच आपण चांगल्या ठिकाणी पोहोचत असतो. त्यामुळं अ, त्यांचं मी खरंच thank you so much म्हणतो.
अ, खरं तर Vishwaseva Shikshan Sankulचं मी मनापासून आभार मानेन की आमच्यासारख्या छोट्या कलाकाराला एखाद्या शिक्षण संस्थेमध्ये स्वतः बोलवून प्रमोशन करण्याची ही संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचं खरंच मनापासून आभार मानतोय. Thank you.